पाण्याच्या खड्ड्यामध्ये आंदोलन करून प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केला. ग्रामपंचायतच्या कामकाजावर गंभीर आरोप. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचे खड्डे होऊन ग्रामस्थांसाठी येण्या जाण्यासाठी खूप अडथळा येत होता. याच अनुषंगानं बहुजन भीम पॅन्थरचे संस्थापक मुन्नाभाई शेख यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर जे सतत पाणी साचतं याची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्याबाबत ग्रामपंचायतीला वारंवार निवेदनाद्वारे सुचवलं होतं, पण या निवेदनाचा ग्रामपंचायतनं कुठल्याही प्रकार विचार केला नाही. खड्डे जैसे की तैसेच. तसेच ग्रामपंचायतची पाण्याची टाकी ओव्हरफ्लो कायम असल्यानं ते पाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये साचत आहे. त्यामुळं महाराजांचा अपमान होत असल्यानं या भाविकांना त्रास होत असल्याचं निवेदनामध्ये नमूद केलं होतं, पण याची ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारची दक्षता घेतली नाही. त्यामुळं बहुजन भीम पॅन्थरचे संस्थापक मुन्नाभाई शेख यांनी चक्क पाण्यातील खड्ड्यामध्ये बसून छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, वीर एकलव्यांचा विजय असो असा जोरात नारा करून आंदोलन केलं. वास्तविक पाहता मायगाव देवी येथील ग्रामपंचायतनं कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही, लोकप्रतिनिधींकडून मिळणारा निधी गावासाठी खर्च केला नाही असा आरोप करत मायगावमधील ग्रामस्थ आंदोलनामध्ये सहभागी झाले. आंदोलन चालू असताना त्यांचं निवेदन स्वीकारण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य उपस्थित राहिले. आता ग्रामपंचायत मायगाव येथील ग्रामस्थांचं कामकाज सुरळीत करतील की नाही, रस्त्याचं कामकाज व्यवस्थित होईल की नाही, दिलेल्या निवेदन पत्राचा विचार केला जाणार की नाही, याकडे सर्वांचंच लक्ष वेधलं आहे.
जे आपल्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर जे दररोज पाणी येतं, त्या पाण्याच्या संदर्भात सर्व ग्रामस्थांनी आणि आपल्या गावातील प-, ज्येष्ठ पत्रकार मुन्नाभाई शेख यांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीला तक्रारी देऊन सुद्धा त्या पाण्याचा बंदोबस्त त्यांनी केला नाही. ते औचित्य साधून आपले मुन्नाभाई पत्रकार यांनी काल ग्रामपंचायतीला सदर नोटीस दिली, चोवीस घंट्याचा अवधी दिला. त्या अवधीचा काही त्यांनी काळजी घेतली नाही आणि त्यांनी कालच त्या अर्जामध्ये उल्लेख केला होता का मी उद्या सकाळी नऊ वाजेपासून छत्रपती शिवाजी महाराजांपुढं आंदोलनाला पाण्यामध्ये बसणार आहे. त्यांनी ते वाक्य त्यांनी सत्य केलं.
ते सामाजिक कार्यकर्ते हे गांधीगिरी आंदोलन करताय, त्यांना आमचा पाठिंबा आहे. आणि ग्रामपंचायतला बी सद्बुद्धी देव जगदंबा माता, का असं हे वेळ येऊन नाही देव, त्यांना वेळोवेळी काम करावा आणि आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, त्यांना पाठिंबा द्यायचा, त्यांच्या सहभाग घ्यायचा. गाव काय ग्रामपंचायत किंवा सरपंचच नाही करीत अं, स्वच्छता, आपण आपल्या पण सुरुवात केली पाहिजे. आपण घरापाय घाण करून ठेवायचे, ग्रामपंचायत सरपंच काय उचलायला येऊ शकत नाही, बरोबर आहे. पण आपण त्याचा सहभाग घ्यायचा, त्यांनी वेळोवेळी लक्ष द्यायला पाहिजे, एवढीच माझी भावना. जय हिंद, जय महाराष्ट्र.